नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे भूजल शोध यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. जसं की आपण पाहत आलात की मी माझ्या चॅनलवर एक सिरीज चालवलेली आहे, जमिनीत पाणी असल्याचे नैसर्गिक संकेत 7. या भागातील 6व्या संकेतापर्यंत आज आपण येऊन ठेपलेलो आहोत. 5 संकेताचा उलगडा आपण केलेला आहे, म्हणजे 5 संकेत जे आहेत ते मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि आता जे आपलं संकेत असणार आहे ते सहाव्या नंबरचं संकेत असणार आहे. आणि ते संकेत असणार आहे, हे बघा, हा वासनीचा येल, येल दाखवा, दिसतोय का क्लिअर? हे वासनीचा येल आहे. आणि आता या वासनीच्या येलाजवळ 101% पाण्याची लाईन असते मित्रांनो, ती आपण आता चेक करणार आहे. तर हे बघू शकता आपण, आपल्याजवळ हे रॉड आहेत, हे पितळी रॉड आहेत, प्युअर पितळ आहे हे, दुसरा कुठलाही धातू नाही याच्यात. आणि हे 8 mm मध्ये आहेत आणि समोर लांब 2 फूट आहे, 2 फूट 3 इंच. आणि हे एल आकारामध्ये अर्धा फूट आहेत, 6 इंच. तर आता आपण लाईन शोधू, इथे लाईन सापडते का? पूर्व पश्चिम असो किंवा उत्तर दक्षिण असो, कशी का होईना इथं लाईन असण्याचे चान्सेस असतात. तर आता आपण रॉडच्या सहाय्याने लाईन शोधू. माग माग सर. बघा मित्रांनो, बरोबर इथे या वासनीच्या याला जवळच आपल्याला रॉडनी मुवमेंट दिलेली आहे. परत एकदा चेक करू आपण. बघा मित्रांनो, आपले रॉड आत आलेले आहेत. इथे आपल्या पायापाशी, पायाखाली लाईन असणार आहे. परत एकदा खाली बघा, हे बघा, पाय इथं गेला का आपला बरोबर आपले रॉड फिरलेले आहेत. तर ह्या वासनीच्या याला जवळ 100% पाण्याच्या लाईन असतात मित्रांनो. हे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो. तर हे आपलं सहावं संकेत होतं. आतापर्यंत तुम्ही जो प्रतिसाद दिलाय, आतापर्यंत जे आपले व्हिडिओ बघितले तुम्ही, आणि हे फेक नाही काय नाही, याच्याजवळ पॉइंट काढून मी दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकताय, परत एकदा लाईन बघा दाखवतो. हे बघा, इथं आले रॉड आत आलेले आहेत. इथं पाण्याची लाईन आहे, वासनीचा येल आहे. आता पॉइंट काढायला इथं डबल लाईन नाही आहे, आपण चेक केलंय, सिंगल लाईन आहे, त्याच्यामुळे इथं काय पॉइंट निघता येणार नाही. पण लाईन 100% वासनीच्या याला जवळ असती, हे मात्र तितकंच खरं आहे. बघू शकताय आपण. आता आपण चेक करू पाणी किती असेल लाईन मध्ये.
मित्रांनो, या लाईन मध्ये 1 ते 0.75 इंचच्या आसपास पाणी असणार आहे. एक मिनिट. फुल 1 इंचाच्या आसपास या लाईन मध्ये पाणी असणार आहे. आणि आपण लाईनची खोली बघू. मित्रांनो, ही लाईन थोडी खोल आहे. ही आपल्याला 210 फुटापर्यंत लाईन दाखवते. ही 200च्या अलीकडे बी लागू शकते किंवा 200च्या पलीकडे बी लागू शकते. तर हेच दाखवायचं होतं आपल्याला का इथे वासनीचा येल आहे आणि वासनीच्या याला जवळ देखील पाणी असतंय, फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि तुम्ही स्वतः सुद्धा पाणी शोधून तुमच्या शेतात बोर हे विहीर करू शकता. शक्यतो वासनीच्या याला जवळच्या लाईन कमी वर असतात, पण कदाचित एक अर्धी खाली सुद्धा असती. तर आता आपण याच्यावरती नारळावरती चेक करून बघू, तिथेच लाईन सापडते का आपल्याला. नारळ काय मोमेंट दाखवते. हा बघा, नारळ सुद्धा तिथेच आपल्याला मुवमेंट करतोय. तर नारळाच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला इथं लाईन दाखवलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला हेच सांगायचं होतं का वासनीच्या याला सुद्धा पाणी असतंय, पण योग्यरित्या चेक करणारा हवा, चेक करून पॉइंट घेणारा हवा तर पाणी लागू शकतं, नाहीतर दिसला वासनीचा येल का मारला बोर असं होऊन चालत नाही. वासनीच्या याला जो लाईन असतात 100%, पण ती लाईन शोधता आली पाहिजे आणि त्या लाईनवर तुम्हाला पॉइंट करता आला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही स्वतः सुद्धा पाणी शोधक होऊ शकता. ज्याच्या हातावर जे रिस्पॉन्स करीत असेल ते वापरा, रॉड वापरा, नारळ वापरा. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी.